मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी गंगापूर रोडवरील बालाजी लॉन्स येथे आनंदवली, गंगापूर आदी परिसरातील असंख्य नातेवाईक मित्रपरिवारासाठी मिसळ पार्टीचे तसेच जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित असंख्य मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन संपन्न झाले असता उपस्थित अनेक मान्यवरांनी दिनकर पाटील यांनी आजपर्यंत केलेल्या धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील कार्याचे कौतुक व्यक्त करीत आगामी पश्चिम विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत पाठिंबा देण्याचा विश्वास व्यक्त केला. तर मनसेचे पदाधिकारी एजाज शेख यांनी दिनकर अण्णांनी मनसेकडून उमेदवारी करावी यासाठी आमंत्रण देत असल्याचा व्यक्त केला.
कोविडच्या काळामध्ये लोक आपल्या आईवडिलांना पोसत होते, मुलांना पोसत होते. त्या काळामध्ये अमोलदादा असतील, दिनकर अण्णा असतील, हे लोकांच्या घराघरापर्यंत जाऊन पोहोचत होते. अनेक गोष्टी अशा सांगण्यासारख्या आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे धार्मिक क्षेत्रात सुद्धा अण्णांचं खूप मोठं काम आहे. अशा सभागृहामध्ये गाजणारा आवाज आपल्याला कुठेतरी हा विधानसभेमध्ये गाजवायचा आहे आणि आपला हा पूर्ण पश्चिम मतदारसंघाचा विकास करून घ्यायचा आहे. 36 प्रभाग महानगरपालिकेमध्ये 122 नगरसेवक आहेत. त्यापैकी अण्णांचं काम एक साईडला आणि 121 नगरसेवकांचं काम एक साईडला. अशी कुठेतरी डेव्हलपमेंट आपल्याला ह्या पश्चिम मतदारसंघात करून घ्यायची आणि आपल्या स्थानिकांचा आवाज या विधानसभेत गाजवायचा, जेणेकरून हक्काचं आपलं एक स्थान आपल्याला निर्माण होईल. अनेक लोक येऊन जातात, परंतु अण्णासारखं काम कुठेच नाही. अण्णा बोलत असेल, कोणाच्या मनाला लागत असेल, परंतु त्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपल्याला आपला आवाज हा कुठेतरी विधानसभेत गाजवायचा आहे. हे सगळ्या युवक, आमची युवक टीम आहे, सगळे ज्येष्ठांना पण विनंती करतो की आपण अण्णांच्या मागे सर्वांनी उपस्थित थांबून आणि अण्णांना या विधानसभेत पाठवायचं आहे. धन्यवाद.
काळजी करू नका. आपल्यासारखा आमदार जर आपल्या पश्चिम मतदारसंघातून गेला तर निश्चितच आपल्या भागाचा विकास होईल आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी आपल्या सोबत आहोत. कुठलीही जबाबदारी द्या, आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडू आणि तुम्हाला पुढील वाटचालीस या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो.
अण्णांचा जो काम करण्याची जी पद्धत आहे खूप चांगली आहे आणि त्यांच्या त्या परिसरामध्ये त्यांनी खूप परिसर म्हणजे पूर्ण नाशिक शहर जरी म्हटलं तरी अण्णांचं काम खूप सुंदर आणि चांगलं आहे. एकदा त्यांनी ठरवलं बाबा हे काम करायचंय तर नक्कीच ते काम होणार. अण्णा, मी तुम्हाला एवढंच सांगेन का आता आपण आमदारकीचं आपली इच्छा आहे ती आमच्या सर्वांच्या वतीनं पूर्ण हो असे मी सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
जब यहाँ पे जितने भी लोग आए हैं हमारे उत्तर भारतीय और महाराष्ट्र, सभी को निवेदन है कि अन्ना जैसे काम कोई नेता आज तक किया नहीं है. मैंने अपनी लाइफ में अन्ना जैसा कोई नेता देखा ही नहीं हो कि हाँ, ये उनको तो नगर सेवक नहीं, मंत्री होना चाहिए, विधायक होना चाहिए, लेकिन दुर्भाग्य हम लोग का है उसमें कुछ बोल नहीं सकते इसके बारे में, लेकिन आने वाले विधानसभा में सारे उत्तर भारतीय, हमारे 40,000 उत्तर भारतीय इस प्रभाग में रहते पश्चिम विधानसभा में, और सबके सब सक्रिय हैं। इस बार अन्ना को किसी पक्ष से या विपक्ष से कहीं भी टिकट मिलेगा तो भी, नहीं टिकट मिलेगा तो भी सब अन्ना के साथ में और सब टोटल इनको एक एक वोट करेंगे, कोई आदमी इनको नहीं छूटेगा, एक भी आदमी यहाँ से हिलेगा भी नहीं। ऐसा हम लोग का निर्णय हुआ है। हम लोग का आपस का मीटिंग हुआ है और सभी लोग यहाँ पे उपस्थित है। कुछ प्रमुख लोग आए हुए हैं, बाकी लोग तो नहीं आए हैं, फिर आगे देखेंगे कैसा होता है। लेकिन अन्ना के साथ सभी लोग हैं और आप लोग भी सब साथ दीजिए अन्ना का। धन्यवाद।
गेल्या लोकसभेमध्ये अण्णाला जरी काही कारणामुळं तिथं अपयश आलं असलं तरी मला वाटतं येणारी विधानसभा आणि अण्णांनी ठरवलं आहे, कुठल्या पक्ष असो काही असो तरी देखील आपण ही निवडणूक लढणार आहोत. मी गंगापूर आनंदोली आणि परिसराच्या वतीनं, मित्र परिवाराच्या वतीनं अण्णांना या ठिकाणी सांगू इच्छितो का अण्णा तुम्ही आता पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी बोलवलं, या पाटील परिवाराचं मी खरंच कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो.
प्रत्येक गावात जातो तर प्रत्येक गावामध्ये अण्णांचं प्रत्येक गावामध्ये नाव निघतंय, तर अण्णा तुमच्या पाठीशी आहे का असे प्रत्येक जण बोलतोय. पण म्हटलं ठीक आहे अण्णा आहे, पण आम्हाला अण्णाला सुद्धा पश्चिममधून त्यांना आमदार करायचंच आहे आता.
आमदारकी ही तुमच्या जवळ आहे आणि ती आम्ही सर्व तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला आमदारकी करण्यासाठी प्रयत्न करू आणि आमची जिथे जिथे मदत लागेल तिथे तिथे आम्ही तुमच्या बरोबर उभे राहू, ही तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
सर्वांनी भरभरून पाठिंबा दिला पाहिजे. नुसतं पाठिंबा देऊन नाही तर आम्ही स्वतः सर्व हिरिरीने भाग घेऊन आम्ही पुढे येऊ. नुसतं पाठिंबा होऊन अण्णा तुम्ही लढा आम्ही मागे असं आम्ही करणार नाही. आम्ही आपल्यासोबत या विधानसभेच्या रणांगणामध्ये आम्ही आपल्यासोबत असू आणि अण्णाच्या रूपाने आपल्याला असे आमदार लाभले तर निश्चितच आपल्या भागाचं कल्याण होईल, आपल्या गावचं कल्याण होईल. आणि सर्वांना अशी विनंती करतो की आपण अण्णांच्या पाठीशी एक जीवाने एक दिलाने उभं राहूयात आणि अण्णांना आमदार करूयात अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
आपण सर्वांनी एकजुटीनं अण्णांना विधानसभेत पाठवा आणि हा आवाज, अण्णांचा आवाज विधानसभेत गाजला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभेला काय होऊ शकतं? पक्षाचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेतील हे सांगता येत नाही. आता पक्षाने तिकीट दिलं तर ठीक आहे, अण्णा आता सांगतो, पण जर तिकीट दिलं नाही, तिकीट दिलं तर खूप आहे, चांगली गोष्ट आहे, पण जर तिकीट दिलं नाही तर तुम्हाला अपक्ष निवडणूक लढवावी लागेल, हे तुम्हाला आता सांगतो मी. आणि तुम्ही खात्रीने मी सांगतो तुम्हाला 101% तुम्ही निवडून या.
मोठं असणार आहे आणि आपल्या सर्वांची जबाबदारी असणार आहे की अण्णांनी सर्वांच्या सोबत, अण्णांच्या सोबत सर्वांनी हाताला हात घेऊन अण्णांना पुढे न्यायचं आहे. अण्णा 100% आमदार होतील अशी मी खात्री देतो. गंगापूर गावाच्या वतीने आम्ही कामाला आजपासूनच लागलेलो आहे असे मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आश्वासन देतो आणि अण्णांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद अण्णा. जय भीम, जय भारत.
काही कारणास्तव आपण थांबलो. अण्णाजी, आपण आपले प्रयत्न सुरू करा, पण समजा प्रयत्न यशस्वी नाही झाला, मी एक छोटासा पदाधिकारी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, त्या निमित्ताने मी माझी किंवा माझ्यासारख्या असंख्य लोकांची इच्छा आहे की आपण एक आमच्या देखील पक्षाचा विचार करावा. आणि मागच्या वेळेस आमचा पक्ष 3 नंबरला होता, पण तुमच्यासारखा जर माणूस आम्हाला जुटला तर नक्कीच तुम्ही 1 नंबरला व्हा आणि आमचा पक्षही वाढेल. तर या निमित्ताने एक छोटासा पदाधिकारी जरी असलो पण तुमच्या मित्राचा मुलगा ह्या नात्याने एक पक्षप्रवेशाचं आमंत्रण देखील इथं येतो, तुम्ही तो स्वीकाराल या अपेक्षेसहित धन्यवाद.
चक्रधर स्वामी श्रीकृष्ण यांचे ते मार्गदर्शनाखाली किंवा रामभूमीमध्ये यांना तिकीट भेटावा अशी माझी एक बहिणीची कळकळी विनंती आहे. तसेच भूमिपुत्र शहरामधले किंवा ग्रामीण भागातले माझे बांधव इथं राहायला आले तर आमचं दोघांचं माळेकर साहेबांचं माझे सहकार्य.
या प्रसंगी दिनकर पाटील यांनी उमेदवारीविषयी भूमिका व्यक्त करीत असताना आपण कुठेही प्रवेश करणार नाही, भाजपकडूनच उमेदवारी करणार, अन्यथा आपण अपक्ष पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्यावर ठाम असल्याचे सांगितले.
आपल्या गावाला कधीच प्रतिनिधित्व मिळालं नाही, आपल्या भागाला सातपूरला कधी प्रतिनिधित्व मिळालं नाही. जसं महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्राला कधीच मुख्यमंत्री मिळाला नाही. तुम्ही अख्खा अभ्यास करा, त्याला कारण आहे आपण एकमेकाच्या पाय वडीत बसतो, आपण एकमेकाविरुद्ध बोलतो. आपण जेव्हा चांगलं सकारात्मक वागाल ना त्यावेळेस आपण जगाचं कल्याण व्हायचं बोललं का मग त्याच्यात आपलं होत असतं. आपण दुसऱ्याबद्दल चांगलं बोललं का आपलं चांगलं होत असतं. आपण ही नोंद घ्या, हजाराच्या पेक्षा तर जास्त लोक जमले होते देशमुख साहेब, तरी मी पक्षाशी गद्दारी केली नाही आणि मी पक्षाचंच काम केलं. मी नेहमी सकारात्मक वागत आलेलो आहे आणि मी गावाला कधी त्रास दिला नाही, नोंद घ्या, गावाला कधी त्रास दिला नाही. गावातला कधी वाईट व्हावा, मला वाटतं 1975 ला आम्ही मळ्यात राहायला गेलेलो. 1975 पासून गावामध्ये नेहमी जे चांगलं व्हावं त्या दृष्टिकोनातूनच काम केलेलं आहे. माझ्या मागं तुम्हाला उभं राहायचंय. आता जे आले नसतील काही कारणास्तव त्यांना पण सांगा आणि आजपासून सुरुवात करा सकारात्मक बोलायला. आणि एवढं सांगायचं का नाही यावेळी दिनकर पाटील एवढं बोला. अजून अनेक लोक उभे राहणार आहे, अनेक लोक तुमच्याकडे येतील, परंतु आता त्यांना पण तुम्हाला स्पष्ट बोललं पाहिजे की नाही, आम्ही आता दिनकर पाटलांबरोबर आहे. म्हणून पहिली मिटिंग मी गावात घेतली आहे, याची नोंद घ्या. आणि तुम्हाला माझ्याबद्दल सांगायला काय, तुम्हाला सगळी माहिती आहे, प्रत्येक गावाला आणि जिल्ह्याला माहिती आहे माझ्या कामाची, मी किती काम करतो, किती काम केलं, काय करणार आहे. मला निवडून काय यायचं ते सांगतो, मी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे, पण मी निवडणुकीत कोणाच्या विरोधात बोलणार नाही. पश्चिममध्ये दोन इंडस्ट्रीज आहे, लक्षात घ्या, अंबड आणि सातपूर. याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या जमिनी जागा गेलेल्या आहेत, परंतु आपल्याला आणि इथं कष्टकरी कामगार वर्ग आहे, लक्षात घ्या, शेतकरी आहे. तर ह्या कंपन्या, नवीन कंपन्या आल्या पाहिजे. मला आठवतं, तुम्हाला आठवतं की जेवढे आमदार खासदार झाले तर त्या आमदार खासदाराने एखादी नवीन कंपनी इथं आणली का? काय एखादी कंपनी बंद पडली ती चालू केली का? भांडत नसेल तर मला ते काम करायचं आहे. नवीन कंपनी आल्या पाहिजे, बंद कंपन्या चालू झाल्या पाहिजे. आणि तुमच्या मुलाबाळांना म्हणजे या इंडस्ट्रीजमध्ये नोकऱ्या मिळावा हा खरा माझा हेतू आहे. हे सभा मंडप, खेळण्या बसवणं हे तर नगरसेवक काय काम करतात. दोनदा निवडून दिलं, एकदा तरी गावामध्ये आपला खासदार दिसला का की एखाद्या काम केलं का? ठोस एकही काम झालं नाही. मला ते काम करायचं याची नोंद घ्या. मला निवडून यायचं म्हणजे मला काही करणं कमवण्यासाठी किंवा कोणाच्या विरोधात काम करण्यासाठी मला निवडून नाही यायचं, तर मला जनसेवा करण्यासाठी निवडून यायचं, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यात आजपासून तुम्हाला हे सगळं काम करायचंय. तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आलात, मला खूप आनंद झाला. खरं 100% जर उमेदवारी दिली नाही तर तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर मी अपक्ष, मला कोणत्या पक्षात जायचं नाही दुसऱ्या, मी अपक्ष निवडणूक लढवी अशी माझी धारणा आहे. तर तुम्ही राहाल का अपक्ष असल्यावर? सगळे राहाल ना?
या जनसभेत मेळाव्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते दत्तू पाटील यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. तर भाजपा युवा मोर्चाचे अमोल दिनकर पाटील यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
संवादाच्या साठी आपण सर्व या ठिकाणी गंगापूर गाव, गोवर्धन, आनंदवली, त्याचप्रमाणे pipeline road, Savarkar Nagar, Shankar Nagar, Ganesh Nagar, Kamgar Nagar, आपण सर्व हे आपल्या परिवारातील कुटुंबातील आपण सर्व सदस्य आहात. सर्वांना या ठिकाणी उपस्थित सर्व आपण सर्व हाडामासाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आपण प्रत्येक विभागात आपल्या आपल्या सोयीने प्रत्येक व्यापारामध्ये असतील, समाजसेवेत असतील, जे काही कार्य आपण करत असतो त्याच्यामुळे आपण सर्व 1-1 लाख 10-10 हजार लोक ताकदीचे लोक आपण या ठिकाणी उपस्थित आहे. मला वाटतं आपण जर सर्वांनी ठरवलं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा पक्ष त्या ठिकाणी दिनकर अण्णा पाटील यांना उमेदवारी देईल केली. असे स्वप्नील पाटील असतील, कैलास प्रभाकर पाटील, सुनील गणपत पाटील असतील, निलेश मते, शुभम साखरे, योगेश नाटे, माझा मोठा भाऊ कैलास दादा, हे सर्वांनी ही मीटिंग एकदम शॉर्ट नोटीस होती, 2 दिवसात आयोजित केली. आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मनापासून आपल्याला मानतो.
या जनसंवाद मेळाव्याप्रसंगी गंगापूर आनंदवली गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येत उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.